सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Shahapur तालुक्यातील धसई वन परिक्षेत्रातील धसई वनपाल आनंद किशोर प्रभू हे सत्तावीस जून रोजी राऊंड स्टाफ धसई सोबत जंगल फिरती करीत असताना धसई गावचे शेजारी संरक्षित वन सर्वे नंबर दोनशे ब्याण्णव पैचे क्षेत्रात अनधिकृतपणे वन जमिनीमध्ये नवीन दगडी जोत्याचे बांधकाम केल्याचे त्यांना दिसून आले. ही बाब त्यांनी धसई वन परिक्षेत्र अधिकारी दर्शन विजय ठाकूर यांच्या निदर्शनास आणून दिली. त्या अनुषंगाने शहापूर वन विभागाचे उपवन संरक्षक सचिन रेपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली धसई वन परिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांनी सदरचे बांधकाम तात्काळ निष्कासित करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने तात्काळ धसई वन परिक्षेत्र अधिकारी ठाकूर यांचे समवेत धसई वनपाल व Dhasai round staff, Shenwa round staff, Nadgaon round staff व वनमजूर यांच्यासह जेसीबीच्या सहाय्याने सदरचे बांधकाम तात्काळ तोडण्यात येऊन वन वन जमीन मोकळी करण्यात आली आहे. या ठिकाणी अधिक चौकशी करता आरोपी आढळून आला नाही. याबाबत वन गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीचा तपास सुरू आहे. या अनुषंगाने वन विभागाकडून अधिक चौकशी सुरू आहे. यापूर्वी देखील धसई वनपरिक्षेत्रात अतिक्रमण विरोधी जवळपास चौदा कारवाया करण्यात आल्याने वन जमिनीवर अनधिकृतपणे अतिक्रमण करण्याचे धाबे दणाणले असून भविष्यात वन जमिनीवर अतिक्रमण होण्यास प्रतिबंध होण्यास मदत होणार आहे. नागरिकांनी वन जमिनीवर अतिक्रमण करणे टाळावे. आपल्या परिसरातील वनसंपदा जोपासणे ही आपली सामाजिक बांधिलकी आहे. वन जमिनीवर हेतुपुरस्सर व वनापरवानी अतिक्रमण केल्यास कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, याची नोंद घ्यावी. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.